उदाहरण, दळवींनी मनमोहन नातूंची मुलाखत घेतली, लोककवी मनमोहन नातू, अनेकांच्या मुलाखती घेतल्या. तर मनमोहन नातूंना 8-10 मुलं होती आणि आयुष्यात एकही दिवस नोकरी केली नाही. तर दळवींनी विचारलं की तुम्ही एकही दिवस नोकरी केली नाही आणि एवढा मोठा प्रपंच कसा काय चालवला? मनमोहन नातूही आफाटच होते. ते म्हणाले, भीक मागितली. आता भीक मागितली म्हटल्यावर एखादा गप्प बसेल की नाही? कोकणातला माणूस खोलवर जातो. दळवी म्हणाले, एवढं चालवण्या एवढी भीक मिळाली का? मनमोहन नातूंनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं होतं आणि दळवींनी ते कौतुकानं उद्धृत केलं. मनमोहन नातू म्हणाले, भीक मिळते, मागणारी झोळी रामदासाची असावी लागते.